जय हिंद. आपण पाहत आहात तिरंगा न्यूज महाराष्ट्र चॅनल. सांगली जिल्हा फुटबॉल असोसिएशनच्या स्पर्धेमध्ये बेथल नगर बीबीसी फुटबॉल क्लब मंगळवार पेठ अ व न्यू स्टार फुटबॉल क्लब विजय. सांगली जिल्हा फुटबॉल असोसिएशनच्या वतीने घेण्यात आलेल्या साखळी फुटबॉल स्पर्धेमध्ये पहिला सामना SS practice boys व बेथेल नगर त्यांच्यात खेळण्यात आला. यावेळी SS practice boys या संघाने एक गोल तर बेथेल नगर या संघाने दोन गोल करून विजय मिळवला. तर दुसरा सामना बीबीसी फुटबॉल क्लब मिरज व मंगळवार पेठ बी त्यात संघामध्ये झाला. बीबीसी संघाने मंगळवार पेठ संघावर गोल करून दणदणीत विजय मिळवलाय. चौथा सामना न्यू स्टार फुटबॉल क्लब मिरज व लकी स्टार फुटबॉल क्लब मिरज त्यांच्यात खेळण्यात आला. लकी संघाने तीन गोल करून विजय मिळवलाय. या सामन्याचे उद्घाटन मैनुद्दीन बागवान, शिवा धुर्वे यांच्या हस्ते करण्यात आले. मिरजेतील छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगणावर साखळी स्पर्धा होत आहे. या स्पर्धेचं संयोजन जिल्हा फुटबॉल असोसिएशनचे अध्यक्ष जग्गू सय्यद, सचिव अतिश अगरवाल, रमेश मेटकरी, शब्बीर शेख, राजू कांबळे, मिलिंद मेटकरी, बाबू नरगुंदे, नुरू शरीक मसलत यांच्यासह असोसिएशनच्या पदाधिकारी यांनी केले. संविधानिक व लोकशाही न्याय हक्कासाठी निर्भीड पत्रकारिता करणारे एकमेव चॅनल. आपल्या परिसरातील ताज्या बातम्यांसाठी आजच आपला तिरंगा न्यूज महाराष्ट्र चॅनल सबस्क्राईब करा, अपडेट रहा. तिरंगा न्यूज महाराष्ट्र मुख्य संपादक सलीमभाई अत्तार. बातमी व जाहिरातीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करा. जय हिंद.